हाय, तर सगळ्यांना फ्रेंडशिपच्या हार्दिक हॅपी फ्रेंडशिप, हार्दिक काय हार्दिक. तर चला, तोंडात आलं माझ्या. मस्त असं बघा, माझ्या मुलीने मला दोघींनी एकीकडे एकीकडे बांधलेलं आहे फ्रेंडशिप बँड. एकीनं एका हातात आणि एकीने एका हातात. दोघींची भांडणं होत होते, माझी मम्मी माझी आई, म्हणून दोघींना वेगवेगळा हात दिला आणि असं सेलिब्रेशन केला. मग संध्याकाळी उठले आणि मस्त माझं पिल्लू बत्ती लावत होतं, कारण की माझा गर्ल्स प्रॉब्लेम चालू आहे. आणि पप्पांना चहा पण बनवत होती. पप्पा आले होते कामावरून. बघा, किचन बिचन सगळं माझ्या मोठ्या मुलींना आवडले, कारण की मेरी तब्येत थोडीशी म्हणजे पोट दुखणारच. मग इकडे सगळेजण बघा गप्पे कसं चालले चुलत्यासोबत, माझं पुतण्या वगैरे येतात, ते सगळे त्यांची मस्ती वगैरे चालू होते. आणि इकडे माझी पोरगी काहीतरी ठेवत होती आणि पप्पाकडे कंप्लेंट होत्या, ताई मला अशी बोलली तशी बोलली. तर या दोघींचं चालू असतं. पप्पा आले की मस्त घराने लावायचं. आणि मग म्हटलं चला किती वेळ आराम करायचं, मग लागूया स्वयंपाकाला. मस्त अशी स्वयंपाकाला लागले. आणि आजचा मस्त मेनू होता. म्हणजे आमच्या घरात ही भाजी आहे ना सगळ्यांनाच आवडते, म्हणजे एकच भाजी करायला लागते, नाहीतर दोन दोन भाज्या करायला लागतात रोज. ही भाजी केली ना मग काही टेन्शन नसतं, एकच भाजी करायला लागते. तर कुठली चला सांगते तुम्हाला. ही आहे मस्त अख्खा मसूर, मस्त ढाबा स्पेशल बनवली आहे, मस्त छान छान अशी बघा, मस्त अशी अख्खी मसूर. आणि माझ्यासाठी बाजरीच्या भाकरी बनवल्या. मी रात्रीचा राईस बंद केला आणि सगळ्यांसाठी जिरा राईस केलेला. बघा किती मस्त असा सुट्टा सुट्टा जिरा राईस झालेला. इकडं जिरा राईस वगैरे केला आणि जिरा राईस आणि अख्खा मसूर वाव एकच नंबर लागतं. आणि मग स्वयंपाक झालेला, मग मला भूक लागलेली थोडीशी, म्हटलं चला जेवायला टाईम होता. असा मस्त मस्त पप्पा आले होते, मी आजारी आहे म्हणून बघायला. तर पप्पांनी खूप सारे खायला आणले होते बघा, मका एवढं सारे आणले होते, कधी संपायच्या. मग नारळ पाणी प्यावं म्हटलं एक मस्त असं नारळ पाणी काढलं आणि स्ट्रॉ काही जातच नव्हता तिकडं. बाहेर कसं पटकन ते करून देतात, त्यांच्याकडे ते हे असतं ना, आपल्याला घरामध्ये टाईमच लागतो. मग मस्त मस्त असं नारळ पाणी काही होतच नाही होतं, मध्ये जातच नाही होतं. कसं बसं केलं आणि मस्त असं नारळ पाणी पिलं, एकच नंबर वाटतं नारळ पाणी पिलं ना तर तरीच येते. मस्त असं नारळ पाणी पिलं, खूप भारी वाटत होतं. आणि पोरांना पण एक एक दिलं मस्त. हे बघा कसं तोंड वाकडं करू करू पिते, पण चांगलं असतं म्हणून दोघींना जबरदस्ती दिलं प्यायला. दोघींना पण मस्त पप्पांनी 4-5 नारळ आणले होते, मस्त ॲपल वगैरे आणले होते. तर हे बघा मस्त असे ॲपल आणले होते. चला आजसाठी एवढंच. किती भारी छोटूसा.